श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंद या राघवाचा. श्रीराम. श्रीरामाचा उत्सव नीट व्हावा म्हणून समर्थ रामदासांनी त्यांच्या शिष्यांना घरोघरी भिक्षा मागायला पाठवलं. पण कसं? काल सांगितलं ना, तर श्लोक म्हणत म्हणत. आपल्या घरी आपण बघतो ना, पणजी, आजी, आजोबा काहीतरी देवाचं म्हणत असतात. तुम्ही शाळेत प्रार्थना म्हणता. असे छोटे छोटे श्लोक म्हटले की आपले उच्चार स्पष्ट आणि छान होतात. दुसरं म्हणजे आपण कोणाला म्हणून दाखवले की पाठही होऊन जातात आणि आपला कॉन्फिडन्स वाढतो. खात्री पटते की हे मला नीट येत आहे. आता हा श्लोक बघा. समर्थांनी अगदी सुरुवातीलाच गणपती बाप्पालाच नमस्कार केलाय. आपणही घरी सत्यनारायणाची पूजा केली की चौरंगावर गणपती म्हणून सुपारी मांडतो व त्याची पूजा पहिली करतो. असं नेहमीच करतो आपण. पण का करतो माहितीये का? ती गोष्ट सांगते. शंकर आणि पार्वतीला गणपती आणि कार्तिकेय अशी दोन मुलं आहेत. ते दोघं जण त्यांच्या घराच्या अंगणात खेळत असतात. इतक्यात पार्वतीला शंकर एक प्रसादाचा मोदक देतात. झालं. हा मोदक पाहिल्यावर गणपती आणि कार्तिकेय भांडायला लागतात, मला हवा, मला हवा. पण दोघांची आई पार्वती त्यांची समजूत काढते आणि सांगते, तुमच्यापैकी जो सर्वात प्रथम तीर्थयात्रा पृथ्वीला गोल फेरी घालून येईल त्यालाच मी हा मोदक देईन. हे ऐकताच कार्तिकेय आपले वाहन मोरावर बसला आणि निघाला. आणि गणपतीने काय केलं, आपल्या आई वडिलांनाच मध्ये बसवलं आणि भोवती एक फेरी मारून नमस्कार करून उभा राहिला. इतक्यात कार्तिकेयही आला. बघतो तर काय, गणपती आपल्या आधी हजर. पार्वती गणपतीला मोदक देणार कळल्यावर तो चिडतो. पण पार्वती त्याला सांगते, अरे गजानन हुशारीने वागला, आई बाबांपेक्षा मोठं कोणी नाही. आणि त्या दिवसापासून आपण गणपतीची प्रथम पूजा करू लागलो. म्हणून या श्लोकाची सुरुवात करतानाही स्वामींनी गणेशाला नमस्कार केला आहे. आपण दसऱ्याला पाटीवर सरस्वती काढून पूजा करतो ना, ती का करतो माहिती आहे? शारदा, सरस्वती यांच्यामुळे आपण शिकू शकतो. आपल्याला बुद्धी असते, आपण विचार करतो आणि तसे वागतो. असा विचार करून वागणं चांगलं समजतात. त्यामुळे चांगलं वाईट समजतं. मघाच्या गोष्टीत बघा, गणपतीने कसा बरोबर विचार केला आणि पटकन आईबाबांना प्रदक्षिणा घातली. असे चांगले विचार मनात किंवा डोक्यात आले पाहिजेत. शाळेत गणित सोडवताना, कविता म्हणून दाखवताना तू आठवून म्हणतेस ना, तेच नीट यावं म्हणून गणपतीला, सरस्वतीला नमस्कार करायचा. आणि असं केल्यामुळे आपण कायमच चांगलं वागू. आई बाबा, आजी आजोबांनी सांगितलेलं ऐकलं की झालं.
जय जय रघुवीर समर्थ.
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम।